नमस्कार मंडळी, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर आत्तापर्यंत महाराष्ट्र न्यूज टाईमवर आपण बातम्या पाहिल्या, विविध स्टोऱ्या देखील पाहिल्या. मात्र आता तुम्ही पाहणार आहात क्राईम स्टोरी. तशीच एक क्राईम स्टोरी आपल्याकडे आलेली आहे आणि ही क्राईम स्टोरी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये खरं तर प्रेम करणं योग्य की अयोग्य हा तर पुरातन कालापासूनच आलेलाच प्रश्न आहे. वीर रांझा असेल, लैला मजनू असतील, यापर्यंत देखील जर पाहायला गेलं तर आत्ता अनेक गोष्टी आत्तापर्यंत घडलेल्या आहेत. मात्र या गोष्टी घडतांमध्ये या प्रेमी युगलाला जर पाहायला गेलं तर शेवटचा अंत काय होतो हे तुम्ही प्रत्येकाने पाहिले. आता जर सुरुवातीला आलेला जो पिक्चर आहे सैराट, या सैराट चित्रपटामध्ये देखील तुम्ही एंड काय होतो हे देखील पाहिलं आहे. असाच लांडेगाव म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील एक ताले तालुका आहे. या तालुक्यामध्ये दोन तरुणांनी, एक तरुण आणि एक तरुणींनी प्रेम करण्याचा निर्णय घेतला. लग्न करण्याच्या आणाभागा झाल्या, त्यानंतर पुन्हा नंतर प्रेमही झालं आणि या प्रेमामध्ये या सगळ्या गोष्टींना जगाला बाजूला ठेवून आपलं आयुष्य जगायचं या तरुण आणि तरुणींनी ठरवलं. मात्र या सगळ्या पलीकड जग असतं हे दोघंही विसरले. मात्र या सगळ्या घटमटीमध्ये घडलं तो मोठा क्राईम. तो कसा घडला आहे हाच ही स्टोरी आहे. या स्टोरीमध्येच आपण ऐकणार आहोत. कारण संभाजीनगर खरं तर मोठी मोठा जिल्हा म्हणून मानला जातो. अनेक इंडस्ट्री आहेत, अनेक कॉलेजेस आहेत आणि या कॉलेजेसमध्ये अनेक तरुण तरुणी या शिकतात. मात्र यावेळेस त्यांच्या सोबत कोणी नसतं. मात्र ज्या व्यक्तीसोबत त्यांची जवळीक निर्माण होती, मैत्री होती, त्यासोबतच प्रेम निर्माण होतं. मात्र यावेळेस घरच्यांचा पूर्ण विसर पडतो. नेमकं काय होईल याचाही परिणाम त्यांना काही घेणं नसतो. मात्र यामध्ये संभाजीनगरपासून थोड्याच अंतरावर असलेल्या एका गावातील तरुण आणि तरुणी प्रेमात पडले. लग्नाच्या आणाभागा झाल्या, अनेक दिवस सोबतही हिंडले. मात्र शेवट आला तो लग्न करण्यापर्यंत. दोघांनी ठरवलं, घरच्यांनाही सांगितलं, मात्र घरच्यांनी मान्य केलं नाही. मात्र शेवटी या दोघांनी जो पर्याय करायचा तोच केला. तो पर्याय म्हणजे लग्न पळून जाऊन करणं. मात्र पळून गेल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच मुलीच्या आईने आणि भावाने मुलीला आणण्याचा भरपूर प्रयत्न केला. मात्र ह्या प्रयत्नामध्ये ते असफल राहिले. मात्र यामध्ये काही अजून दिवस निघून गेले. मात्र या दिवसांमध्ये आपली समाजामध्ये मान आपल्या मुलीने खाली घातली. हा पूर्णपणे सगळा प्रकार या आईला आणि भावाला पटलाच नाही. कारण तिच्यामुळं आपली इज्जत ही चार चौघामध्ये जाती. यासाठी त्यांनी कट रचला तिला जा भेटायला जाण्याचा.
एक निर्णय घेतला. मात्र हे भेटणं त्या मुलीसाठी शेवटचं असेल असं तिने समजलं नाही. मात्र ज्यावेळेस या मुलीच्या दारात उभं असताना आई आणि भाऊ येताना पाहिल्यानंतर त्या मुलीचा आनंद द्विगुणित झाला. कारण आपण केलेलं जे प्रेम आहे त्यांनी मान्य केलं आहे ना, आपल्याला त्या भेटायला येणार यायला लागले. या सगळ्या गोष्टीमध्ये ती आनंदाने पूर्णपणे शहारून गेली. आईसाठी आणि भावासाठी काय करावं असा तिच्यापाशी प्रश्न पडला होता. मात्र आई आणि भाऊ आलेत हे तिच्या पतीला तिने सांगितलं. ते आलेले आहेत आणि सगळं विसरले आहेत आणि यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी दूध वगैरे काहीतरी आणा. यासाठी नवरा दूध आणण्यासाठी गेला. मात्र वापस आल्यानंतर तेही आनंद वातावरण पाहून तोही शहारला. तो आनंदाचा क्षण पाहून आम्ही जे प्रेम केलं आहे हे चुकीचं नाही असं त्यांना वाटू लागलं. मात्र काही क्षणामध्ये हा सगळा पासाच पलटला. मुलीच्या भावाने चक्क कोयता काढला आणि सपासप वार करू लागला. या सपासप वारामध्ये सख्या बहिणीवर वार कोणता भाऊ करू शकतो असाच तिला प्रश्नचिन्ह पडला. मात्र एक एक वारामध्ये प्रत्येक लहानपणापासून ते आत्तापर्यंत काढलेले दिवस त्या मुलीला आठवू लागले. या वारामध्ये वार अनेक वार झाले. आई देखील मोठ्या प्रमाणात मुलीच्या केसाला धरून डोकं आपटू लागली आणि यामध्ये मुलीचा जागीच मृत्यू झाला. मात्र यानंतर त्यांनी मोर्चा वळवला तो जावायाकडं, म्हणजे त्या प्रेम करणाऱ्या मुलाकडं. आणि त्या मुलाने त्यावेळेस प्रसंग अवधान राखून त्या ठिकाणाहून पळ काढला आणि तिथून तो पळून गेला. त्यामुळं तो वाचला. मात्र तो गेला तो थेट पोलीस स्टेशनमध्ये गेला. कारण आम्ही काही दिवसांपूर्वी प्रेमविवाह केला, यामध्ये काही महिने गेले. यावर आज माझी सासू आणि मेहुणा मला भेटायला आले होते. मात्र अचानक त्यांनी या सगळ्या गोष्टीला वेगळंच वळण दिलं आणि होत्याचं नव्हतं झालं. मात्र या सगळ्या प्रसंगावर या दोन्ही बाजूला ज्यावेळेस पोलीस प्रशासनाने पाहिल्यानंतर घटनास्थळी पंचनामा करत त्या मुलीचा तर जागीच मृत्यू झालेला होता. मात्र आपली सख्खी आई, जन्मदेती आई आणि भाऊ जो आपल्या प सोबत लहानपणापासून आत्तापर्यंत खेळला बागडला, आपल्या सुखदुःखात सोबत राहिला, मात्र याच सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी साथ सोडली आणि चक्क केलं ते होत्याचं नव्हतं. आणि यामध्ये भावानी चक्क बहिणीचा आणि आईनी चक्क मुलीचा या ठिकाणी फडशाच पाडला. या सगळ्या गोष्टीचा पंचनामा झाल्यानंतर पोलिसांनी या दोन्हीही आरोपींना कैद जरी केलं, मात्र हा खटला चढला तर तीन वर्ष. चक्क तीन वर्षानंतर या आई आणि मुलांवर जवळपास जन्मठेपेची शिक्षा झाली आहे. मात्र यात काय गेलं, काय संपलं, कोणाचं गेलं?
हे तर प्रश्नार्थक चिन्हच आहे. मात्र प्रेम केल्यानंतर काय होऊ शकतं? मात्र या प्रेमाला दोन्ही घरच्यांची मान्यता असेल तर हे सक्सेस होऊ शकतं. मात्र प्रेम करणं वाईट की चांगलं हा नेमकं प्रश्न आजही या काळातही प्रश्नार्थकच चिन्ह आहे. मात्र या घटनेनंतर पुन्हा एकदा अशा काही घटना घडू नये यासाठीच आपल्या या चॅनलवर ही घटना सुटसुटीत सांगत आहोत. मात्र यानंतर प्रेमासाठी काय पण अशा काही गोष्टी अनाभागा ज्या घेतल्या जातात, प्रेमासाठी कुठेही आणि कधीही काहीच नसतं. शेवट हा अंतच असतो असंहीच म्हणावं लागेल. कारण दुर्दैवी घटना ही संभाजीनगरमध्ये घडलेली आहे आणि या संभाजीनगरमध्ये नव्हे तर आता सध्या देशभरामध्ये याच घटना घडत आहेत. मात्र ह्या अनभिज्ञ आहेत, कुठं गुन्हा दाखल होतोय आणि कुठं नाही होत. त्यामुळं आता सध्या तरी पालकांनी जर आपल्याला मुलीचा प्रेमविवाह मान्य नाही, मुलाचा प्रेमविवाह मान्य नाही, तर त्या मुला आणि मुलीसाठी आपलं कर्तव्य जे आहे महत्त्वपूर्ण ते पारच पाडणं गरजेचं आहे. अशाच नवीन नवीन स्टोरीसाठी आपण रोज भेटत जाऊयात. दर आठ दिवसाला ही स्टोरी आपण अशाच पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Maharashtra News Times. Rohit Dikshit, Beed.